मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर Thackeray Sena आक्रमक झाली. संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात हंबरडा मोर्चा काढण्यात येतोय. ठाकरे सेनेकडून मोर्चाची जय्यत तयारी झाली आहे. मोर्चासाठी वेगवेगळे स्लोगन असलेले बॅनर तयार केले.
मी सोळा
मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर Thackeray Sena आक्रमक झाली. संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात हंबरडा मोर्चा काढण्यात येतोय. ठाकरे सेनेकडून मोर्चाची जय्यत तयारी झाली आहे. मोर्चासाठी वेगवेगळे स्लोगन असलेले बॅनर तयार केले.
मी सोळा
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.